नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपले विश्वप्रसिद्ध विश्वगुरू प्राईम मिनिस्टर अमेरिकेच्या व्हिजिटवर जाऊन आलेत. मला वाटतं अजून आहेत अमेरिकेतच. तर त्याच्याबद्दल गोदी मीडियामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रचार चालू आहे. आता अंधभक्त जे प्रचार करायचे पूर्वी, मोदी मोदी एक अकेला शेर आणि असा जगभरात दबदबा, तो आपल्याला दिसत नाही सोशल मीडियावर फारसा, परंतु तो आता गोदी मीडियामध्ये आहे उरलेला. आणि गोदी मीडिया आणि मोदीजींचे जे चेलेचपेटे पॉलिटिशियन्स आहेत ते त्यांच्या फेसबुकवर, त्यांच्या ट्विटरवर वगैरे ते सांगत राहतात, सोडत राहतात त्या बातम्या. तर या संदर्भात माझा जो एक NRI म्हणून जो अनुभव आहे तो मिळून आणि आता सध्या अमेरिकेत काय झालं मोदीजींच्या भेटीदरम्यान असं मिळून आज थोडक्यात मी तुम्हाला आढावा सांगतो, जो मला ॲक्सेप्ट झालेला आहे, मला पटलेला आहे किंवा मी तो मला समजलेला आहे असं समजा तुम्ही. तर यावेळेला राहुल गांधी आधीच जाऊन आल्यामुळे, अमेरिकेला जाऊन आल्यामुळे मोदीजींचा जास्त जंगी स्वागत होणं गरजेचं होतं. म्हणजे राहुल गांधीपेक्षाही विश्वगुरू जास्त लोकप्रिय आहेत अमेरिकेत असं दाखवणं गरजेचं होतं. म्हणून डायरेक्ट विमानतळावर जिथे मोदीजी खाली उतरतात आणि आपण आता जे बघतो की मोदीजींना रिसीव्ह करायला कोणीच येत नाही, तर मोदीजींनी त्या विमानाच्या तिथेच रिसीव्ह करायला मोठी NRI लोकांची गर्दी, सो कॉल्ड NRI गर्दी आणून ठेवली होती की जे मोदी मोदी करत होते. म्हणजे तिथे विमानातनं उतरताच मोदीजींना मोदी मोदी ऐकायचं होतं, त्याची ती सोय केलेली होती. प्रत्यक्षात हे लोक भारतातून आणलेले असतात. मोदीजींची जेव्हा ट्रिप ठरते एखाद्या देशात तेव्हा त्या देशाला जायला भरपूर व्हिजा ॲप्लिकेशन्स होतात काही महिन्याआधी, आणि भारतातले विशेषतः गुजरातमधले आणि भाजपच्या संपर्कातले, त्यांच्या रिलेशनमधले असे लोक भरपूर मोठ्या प्रमाणावर गुजरातला पाठवले जातात. याच्यासाठी मॅनेजमेंट कंपन्या, टुरिस्ट कंपन्या, ट्रॅव्हल कंपन्या यांना कॉन्ट्रॅक्ट दिला जातो आणि मोठ्या संख्येने टुरिझमचा आधीच्या आधी असे शेकडो लोक तिथे, म्हणजे काही शेकडो किंवा हजारो देखील तिथे पाठवले जातात अमेरिकेला, की जे तिथे मोदींच्या कार्यक्रमासाठी, आणि मग नंतर त्यांना इकडे तिकडे फिरवलंही जात असेल एवढं काम केलं म्हणून. तर हे लोक तिथे मोदी मोदी करायला हजर. आणि मग मोदी एखाद्या फंक्शनला जातात तेव्हा आपण बघितलं मागे इटलीला मोदीजी गेले तेव्हा ते अक्षरशः एकटे वाट बघत बसलेले होते, मागे हेरजारा घालत होते इकडे तिकडे, त्यांना कोणी विचारत नव्हतं. म्हणजे जिथे अशा प्रकारचं इव्हेंट मॅनेजमेंट झालेलं नसतं तिथे मोदीजींना कोणीही विचारत नाही आजकाल. परंतु व्यवस्थित इव्हेंट मॅनेजमेंट करून गेले तर मग मोदींची काय सोय केली जाते बघा.
तर हे सगळे भाजपशी संबंधित तिथले लोक असतात. RSSचे जे परदेशातले जे संघटना असतात तिथले RSSचे हिंदुत्ववादी लोक जे असतात ते येतात आणि थोडेसे असतात हे, पण ते यांना बॅकग्राऊंडमध्ये मोदी मोदी आवाज लावला जातो. आणि बऱ्याच वेळा मला अशी शंका आहे की कोणी मोदी मोदी ओरडत नसतो तरी मोदी मोदी आवाज येतो व्हिडिओमध्ये. हा नंतर एडिट करून हे जे चॅनल्स असतात हे टाकतात का, याच्याबद्दल सुद्धा आपण विचार केला पाहिजे. ठीक आहे. पण आता असे लोक हे आणले जातात. आणि एवढंच नाही तर प्रोफेशनल डान्सर्ससुद्धा गुजरातहून किंवा भारताच्या इतर भागातून ग्रुपच्या ग्रुप हा आणला जातो मोदींच्या स्वागतासाठी, तिथे इव्हेंट मॅनेजमेंट करण्यासाठी, किंवा तिथले जे कोण असतील डान्सर्स त्यांना तो कॉन्ट्रॅक्ट दिला जातो की तुम्ही हे अशा पद्धतीचं करा. हे सगळं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीमार्फत हे सगळं केलं जातं. आणि एवढंच नाही तर मोदीजींच्यासाठी मोदीचे नारे हे जे आहेत, मी आत्ताच म्हणलो की ते टाकले जातात व्हिडिओजमध्ये, किंवा तसे लोक उभे केले जातात की जे मोदी मोदीचे नारे लावतात, कोणी म्युझिक वाजवतं, सगळे कॉन्ट्रॅक्टवर असतात हे. मागे पण अमेरिकेमध्ये अशा प्रकारचे व्हिडिओ आले होते की ते वाजवणारे जे होते ते म्हणे हमको तो भाई पैसे दे के बुलाया गया इसलिए हम आए इधर. म्हणजे व्हॉलेंटरी काहीच नसतं, हे सगळं आपलं अरेंज केलेलं असतं. तर काही बोलणारे देखील लावले जातात मोदीजींच्या सन्मानार्थ, तर ते ऐका.
देखना था मोदी जी को, देख लिया, छू भी लिया, इससे ज्यादा कुछ नहीं चाहिए था। बस देखना था योगी जी को, मोदी जी को टच करना था, छूना था, देख। मैम, कहाँ से आए हो आप? मैं बोस्टन से आई हूँ और मुझे उनको बस छूना था। मेरा एक ही ड्रीम था, मैं मोदी जी को पास से टच कर लूँ, छू लूँ। भारत में मैं ओरिजिनली बिहार से बिलोंग करती हूँ, दिल्ली में सेटल्ड हूँ, लेकिन इधर उधर यूरोप और अमेरिका ही रही हूँ, मगर बस मोदी जी हैं मेरे।
आता ही बाई स्पष्ट सांगते की मैं बिहार से हूँ और मैं दिल्ली में सेटल्ड हूँ, लक्षात घ्या. आणि ती योगी को मोदी को टच करना था वगैरे अशी ॲक्टिंग करते, अश्रू बिश्रू करते. म्हणजे ही बाई शिकवलेली आहे, पण तिने बोलताना चूक करून दिली की मैं दिल्ली में सेटल्ड हूँ, लक्षात घ्या. म्हणजे हिला इथे आणलं गेलं आहे. प्रशांत भूषण यांनी देखील हा व्हिडिओ शेअर केला आणि त्यांनी सांगितलं की ही दिल्लीची बाई आहे आणि खास कार्यक्रमासाठी तिकडे गेलेली आहे. आता या म्हणजे अशा प्रकारची ही इव्हेंटबाजी केली जाते, पण तिने स्वतःच एक्सपोज करून दिलं स्वतःला. आता असे पण काही NRI अंधभक्त असतात.
Has brought golden age of India back right now. Modi ji is great. He has brought golden age of India back in front of us, and this is a historical moment for us to cherish.
आता हा जो अंधभक्त आहे हे एकदम टिपिकल एक्झाम्पल आहे. इथल्या जे RSSवादी, ब्राह्मणवादी, भाजपचे मोदीचे अंधभक्त यांचं एकदम टिपिकल उदाहरण आहे. म्हणजे हा भारताचा झेंडा घेऊन मोदीने देशात गोल्डन एज आणलेलं आहे, मोदी is great. मग देशात जर गोल्डन एज आलं आहे, अमेरिकेत तर गोल्डन एज नाही आहे, अमेरिका तर स्ट्रगल करत आहे. जरी ते जगातली एक सगळ्यात स्ट्रॉंग इकॉनॉमी मानली जाते, पण they are struggling आणि इंडियामध्ये गोल्डन एज येऊन गेलं आहे. मग तू तुझे मुलं, तुझी बायको घेऊन बाबा परत का नाही जात गोल्डन एजमध्ये राहायला? एवढा ग्रेट व्यक्तीच्या नेतृत्वाखाली त्या देशामध्ये का नाही जात तू? तिथे अमेरिकेत का सडतोयस? असेच NRI अंधभक्त असतात. माझे अनेक मित्र मी बघतो जे ब्राह्मणवादी आहेत, मनुवादी आहेत, ते मोदीचं, RSSचं, भाजपाचं आणि आत्ताच्या भारताचं इतकं कौतुक करतात. त्यांना दिसत नाही की शेतकऱ्यांना भाव मिळत नाही आहे, बेरोजगारी उच्चतम आहे, देशात अस्थिरता निर्माण झालेली आहे, लोकशाहीचे वाभाडे निघालेले आहेत, संविधान पाळलं जात नाही आहे, सुरक्षितता नाही, चायनाने आपली सीमा मोठीच्या मोठी हजारो किलोमीटरचा एरिया खाऊन घेतलेला आहे. मी स्वतः लडाखमध्ये हिमालयात जाऊन आलो आणि मला तिथे ज्या ज्या लडाखी लोकांशी बोललो ते सगळे म्हटले की चीन बहुत अंदर आ गया है, मोदी आपसे झूठ बोल रहा है. हे सगळे प्रश्न असताना हे NRI अंधभक्त जे इथले असतात हे मोदी मोदी करतात, भारताचे गोडवे गातात आणि हे स्वतः भारतामध्ये येऊन सेटल नाही होणार की पॅक बोरिया बिस्तारा बांधून पॅक करून चला बा आता आपल्या देशाला. जर तुम्हाला चॉईस असेल, एक सुपेरियर देश आहे की जो आपली मातृभूमी आहे, जिथे आपला धर्म आहे, आपले लोक आहेत आणि मोदीजींसारखा ग्रेट नेता आहे, सुवर्ण काळ आला आहे, आणि एक सो कॉल ॲडव्हान्स कंट्री आहे पण ती काय it's not doing very well. अशा वेळेला तुम्ही काय कराल? तुम्ही जे सुवर्णकाळ असलेल्या देशात जाल ना. पण हे अंधभक्त तसं नाही करत. हे तिकडे बीफ विरोधात, मुस्लिम विरोधात, ख्रिश्चनांविरोधात प्रचार, हे व्हॉट्सअपवर प्रचार करतात. हे सगळे RSSच्या पोस्टला समर्थन करतात, हे सगळ्या RSSच्या अजेंडाला सपोर्ट करतात, पण राहायला भारतात यायचं नाही आहे त्यांना. त्यांना राहायचं मात्र लिबरल, डेमोक्रॅटिक, फ्री कंट्रीमध्ये, अमेरिकेसारख्या, UKसारख्या, युरोपसारख्या कंट्रीमध्ये किंवा मिडल ईस्टसारख्या सेफ कंट्रीजमध्ये राहायचं आहे, मुस्लिम कंट्रीजमध्ये राहायचं आहे, पण भारतात यायचं नाही यांना. लक्षात घ्या, हे असे ढोंगी NRI अंधभक्त आहेत. तर हे असे लोकंसुद्धा मीडिया लावते, त्यांचे इंटरव्ह्यूज घेतात आणि मग ते मीडियावर दाखवतात वेगवेगळ्या चॅनल्सवरनं. आणि हे प्रत्यक्षात अंधभक्त कसे असतात याचा एक हा व्हिडिओ व्हायरल होतोय बघा.
Modi, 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 Modi.
पता है, मोदी जी का कहना है कि अमेरिका में जितने भी मोदी जी के फैन NRI हैं, मोदी जी उन सबको वापस भारत लेकर जाएंगे.
ही 100% NRI अंधभक्तांची अवस्था आहे. नन ऑफ देम, अनलेस त्यांना काही इथे विजाचे प्रॉब्लेम आहेत, जॉब प्रॉस्पेक्ट्स नाही किंवा काही घरी अडचणी आहेत, ते सोडलं तर कोणालाही या अंधभक्तांना परत जायचं नाही आहे. भारताचा पासपोर्ट सोडून ब्रिटिश, अमेरिकन, युरोपियन पासपोर्ट घेण्यामध्ये सगळ्यात जास्त हेच लोक आहेत, लक्षात घ्या. आणि हे आपल्याला राष्ट्रवाद शिकवतात सगळे, पण प्रत्यक्षात मोदीजी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना भेटले तेव्हा राष्ट्राध्यक्ष मोदींचं नावच विसरून गेले. आणि मीडिया आपल्याला सांगतंय की बोलबाला आहे आणि हमारा डंका पिट रहा आहे. बघा,
So I want to thank you all for being here. And now, who am I introducing next? Who's next?
Distinguished guests, the Prime Minister of the Republic of India.
म्हणजे जो बायडन पुढच्या आपल्यानंतर कोण बोलायला येतं हे विसरून गेले. शेवटी ती जी कम्पेअरर आहे अनाऊन्समेंट करणारी, तिला टेक ओव्हर करावं लागलं आणि मग तिने मोदींचं नाव घेतलं. लक्षात घ्या, ही आहे मोदींची लायकी. याच्यात देशाची लायकी ठरत नाही, पण मोदी आपल्या देशाची लायकी घालवतात आपल्या स्वतःच्या असल्या कृत्यांमुळे, स्वतःच्या पॉलिटिकल अजेंड्यासाठी, स्वतःची लाल करून घेण्यासाठी हे अशा प्रकारचं वर्तन करतात आणि याच्याने देशाची वाट लागते, देशाची इमेज खराब होते. प्रत्यक्षात मोदी फॉरेनला जे फिरतात त्याचा फायदा कोणाला होतो? देशाला होतो का? काही मिळतं का देशाला याच्यातून? हे इव्हेंटबाजीमधून, मोदी मोदीच्या घोषणांमधून? ते इंडियाच्या घोषणा नाही देत आहेत, मोदी मोदीच्या घोषणा देत आहेत. RSSच्या पण नाही, BJPच्या पण नाही, मोदी मोदीच्या. म्हणजे फक्त स्वतःचा प्रोपोगंडा करायसाठी मोदीजी फिरतात. आता हा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ऐका.
अब इन विजिट से देश का फायदा हो ना हो, एक इंसान का जरूर हो रहा है, वो है गौतम अडानी. स्क्रोल के एनालिसिस ने दिखाया है कि पीएम मोदी की कई डिप्लोमेटिक विजिट्स या मीटिंग्स के कुछ ही महीने बाद अडानी ग्रुप को उन्हीं कंट्रीज से डील्स मिली हैं. इसके तीन एग्जांपल्स देखते हैं. दिसंबर 2023 में केन्या के प्रेसिडेंट इंडिया आए. ठीक 3 महीने बाद अडानी ग्रुप ने वहां का नायरोबी एयरपोर्ट रन करने का प्रपोजल सबमिट किया और जून में केन्यन गवर्नमेंट ने ये एयरपोर्ट इन्वेस्टमेंट प्लान अप्रूव भी कर दिया. वो तो जब इस एयरपोर्ट पर हड़ताल हुई और लोगों ने इस प्रोजेक्ट को लीगली चैलेंज किया, तब केन्या के हाईकोर्ट ने ही ये डील सस्पेंड कर दी. अगला है बांग्लादेश. जून 2015 में पीएम मोदी बांग्लादेश गए. इसके सिर्फ 2 महीने बाद बांग्लादेश गवर्नमेंट ने अडानी से इलेक्ट्रिसिटी खरीदने का MOU sign KIA. वहां की ऑपोजिशन ने इसका विरोध किया, कहा कि बिजली महंगी है और कि यह अग्रीमेंट पीएम मोदी के प्रेशर में हुई है और इस साल बांग्लादेश की सरकार बदलने के बाद यह अग्रीमेंट अब खतरे में है। अब चलते हैं श्रीलंका। नवंबर 2021 में श्रीलंका के प्रेसिडेंट पीएम मोदी से मिले और 5 महीने बाद अडानी को वहां एक विंड एनर्जी प्रोजेक्ट मिल गया। बाद में श्रीलंका के इलेक्ट्रिसिटी बोर्ड के चीफ ने इस प्रोजेक्ट की सच्चाई रिवील की। उन्होंने कहा कि पीएम मोदी से मिलने के बाद प्रेसिडेंट राजपक्षा ने उन्हें बताया था कि नरेंद्र मोदी उन पर प्रेशर डाल रहे हैं ये विंड एनर्जी प्रोजेक्ट अडानी को देने के लिए। Malaysia, Vietnam, Tanzania, Singapore, Israel, इन सभी कंट्रीज में ऐसे बहुत से और एग्जाम्पल्स हैं। इससे सवाल उठता है कि इंडिया की फॉरेन पॉलिसी इंडिया के इंटरेस्ट में है या एक ऐसे बिजनेसमैन के जिस पर खुद कॉर्पोरेट फ्रॉड की एलिगेशंस हैं।
तर हे आहे नरेंद्र मोदींचं स्टेटस फॉरेन विजिट्सचं. फॉरेन विजिट्सला का जातात, बिर्याणी खायला पाकिस्तानला का गेले, तर तिथे अदानीचा पॉवर प्रोजेक्ट करायचा होता म्हणून. आणि पाकिस्तानमध्ये या इव्हेंट मॅनेजमेंट कंपन्या काही अरेंज करू शकत नाही, नाहीतर मोदींनी तिथे पण काही गुजराती लोकं पाठवून तिथेही गरबा केला असता आणि तिथेही मोदी मोदीचे नारे लगावले असते. तर असे आहेत आपले मोदीजी. त्यामुळे अंधभक्तांनी जरा जागं व्हावं. जे आता ब्राह्मणवादी RSSवादी असतील त्यांना काही जागं व्हायची गरज नाही, ते त्यांचा अजेंडा त्यांच्या आयुष्यभर चालू ठेवतील. ते देशाच्या हितमध्ये आहे का नाही हे त्यांना घेणं देणं नसतं. त्यांचा ब्राह्मणवादी अजेंडा चालतो मोदीजींच्या अंडर, हे त्यांना फक्त पाहिजे असतं, त्यामुळे ते सुरू ठेवतील. मात्र आपल्याला आपल्या देशाचा विचार करावा लागेल बाकीच्या सगळ्या लोकांना. I hope this makes sense. Jai Hind, Jai Maharashtra.